नमस्कार. काँग्रेस उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. 25 एप्रिल रोजी असणार काँग्रेसचे शक्ती प्रदर्शन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज दिनांक 22 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा मुहूर्त साधला असून अनौपचारिक नामनिर्देशन दाखल करण्यात आले आहे. तसेच दिनांक 25 एप्रिल रोजी मोठ्या जनसमुदायासह शक्ती प्रदर्शन करून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष अरुण चौधरी, माजी खासदार बापू चौरे, सुभाष बुला पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील हे उपस्थित होते. K10 News Network, Nandurbar.
थोडा खाली कर, थोडा खाली कर.
रोल.
रोल.
आज दिनांक 22 तारखेला आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मान्य ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा औपचारिकरित्या फॉर्म भरलेला आहे. अधिकृत फॉर्म आम्ही 25 तारखेला सर्व लोकांच्या सोबत, अनेक तालुक्यांमधनं अनेक कार्यकर्ते ते सुद्धा येणार आहेत, त्यांच्यासमोर आम्ही हा फॉर्म भरणार आहोत. परंतु आज आम्ही एक औपचारिकता पूर्ण केलेली आहे. अधिकृतरित्या फॉर्म 25 तारखेला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही भरणार आहोत. त्यामुळे या नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील सर्वच काँग्रेसचे आणि मित्रपक्षांचे जेवढेही सहकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना सर्वांना दिनांक 25 तारखेला फॉर्म भरण्यासाठी येण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. आपण सगळे मोठ्या संख्येने त्या दिवशी उपस्थित राहाल 25 तारखेला, अशा प्रकारची विनंती उमेदवार अधिकृत जे आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वतीने आम्ही सर्वजण करत आहोत. धन्यवाद.